नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी 55 क्विंटल आवक आलेली. जास्तीत दर आहे 7175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6837 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल, जात आहे फॉर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7115 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली 400 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7450 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.